नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. नाले साफसफाईचा दरवर्षीचा जो घोटाळा आहे तो या वर्षी सुद्धा निघाला आहे. या वर्षी नाले साफसफाईचे एक कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं, जे दरवर्षी दिलं जातं, ज्याच्यावर नाले साफसफाईवरती चौदा ते पंधरा करोड रुपये खर्च केले जातात. परंतु महानगरपालिकेच्या काही साथीदारांना सोबत घेऊन कॉन्ट्रॅक्टरांनी एक नवीन उपक्रम केलाय. साथीदार महानगरपालिकेचे अधिकारी निलेश जाधव यांनी यांना सोबत घेऊन कमीत कमी वीस पंचवीस ट्रक जे मलबा काढताय, म्हणजे नाले साफसफाईमधून जी घाण काढली जाते ती साफसफाई करण्यापासून ते शंभर मीटर अंतरावर येऊन टाकली जाते. इकडनं आपण माझ्या मागे बघू शकतात, मागे सन सिटी आहे आणि सन सिटी पासून शंभर मीटर अंतरावरती हा मलबा पूर्ण आणून टाकलेला आहे. मग हा मलबा जेव्हा मी विचारलं, निलेश घरत यांचे सुपरवायझर आहे जे महापालिकेचे अधिकारी आहेत, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं मला निलेश जाधव यांनी आदेश दिले. निलेश जाधव यांच्याशी मी जेव्हा फोनवर चर्चा केली तेव्हा निलेश जाधव हे म्हटले मला आयुक्तांची किंवा उपायुक्तांची परवानगी नाहीये, पण मी माझ्या मर्जीने टाकतोय, तुम्हाला काय काम आहे, तुम्हाला जर पैसे पाहिजे असतील तर मला सांगा. म्हणजे निलेश जाधव साहेब तुम्ही एवढे माजलेले आहेत का की कोणी कोणालाही पत्रकाराला तुम्ही पैसे देताय का, म्हणजे पैसे द्यायची लालच देताय का? मला बोलताय तुम्ही पत्रकार आहेत का, इकडे येऊन भेटा आणि पैसे घ्या. माझ्याकडे त्याची कॉल रेकॉर्डिंग आहे, त्यांनी मला स्पष्ट पैशांची ऑफर केलेली आहे. माझी उपायुक्त नानासाहेब कामटे यांना विनंती आहे, या दोन्ही अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई जो जर झाली नाही तर सात दिवसात, आणि हा मलबा इकडे टाकायचा नाही पहिली गोष्ट तरी, आणि सात दिवसात जर निलेश जाधववरती जर निलंबनाची कारवाई झाली नाही तर नानासाहेब कामटे उपायुक्त साहेब आपल्या कार्यालयाच्या बाहेर मी बेमुदत धरणे आंदोलन करेल, जोपर्यंत या अधिकाऱ्याची अशा निर्लज्ज आणि गलिच्छ भाषेत बोलणाऱ्या अधिकाऱ्याची जर तुम्ही कारवाई नाही केली, त्याच्यावरती निलंबनाची कारवाई जर तुम्ही नाही केली तर आपल्या विरोधात मी एक विशिष्ट प्रकारचं आंदोलन करेल. कुठेतरी हे अधिकारी पैसा खाताय आणि नाव तुमचं खराब होतंय. जय महाराष्ट्र.